श्री परमहंस परिव्राजकाचार्य टेंबेस्वामी यांचे गोष्टीरूप चरित्र. लेखिका सौ शिल्पा टेंबे. अभिवाचन सौ शिल्पा टेंबे. परमहंस परिव्राजकाचार्य श्री वासुदेवानंद सरस्वती टेंबे स्वामी महाराज की जय. श्रीराम अध्याय सव्वीसावा भाग तीन. महाराज आता भेलसा गावाहून बासोद येथे आले. ग्वाल्हेरचे प्रसिद्ध चित्रकार हनुमंत गोपाळ फाळके हे सहकुटुंब महाराजांना भेटावयास आले, परंतु तेथे मुगावली या गावी येऊन भेटावे असे कळल्याने महाराजांनी मुगावलीस प्रस्थान केले. त्यांच्या पाठोपाठ चित्रकार फाळकेही तेथे आले. महाराजांनी त्यांना दत्त मंदिरात अनुग्रह देऊन दत्तमंत्र जपावयास सांगितला आणि त्यांच्या पत्नीची पिशाच बाधा काढून गळ्यात बांधावयास ताईत मंत्रून दिला व श्रीफळाचा प्रसाद देऊन न मागताच अपत्य इच्छेची पूर्तीही केली. फाळक्यांच्या अनन्य निष्ठेमुळे त्यांना पुत्ररत्नाचा लाभ झाला. त्यांनी स्वामीरायांचा दत्तपुराण हा ग्रंथ स्वखर्चाने छापून घेतला. तसेच ग्वाल्हेरमध्ये दत्त मंदिरही बांधले. चार पाच दिवस मुगावलीस मुक्काम करून पौष महिन्यात महाराज जालवण येथे आले. इथेही अनेक पूर्वपरिचित अनुग्रहित व्यक्ती होत्या. त्यांनी स्वामींचा कार्यक्रम आखून ठेवला होता. येथे महाराजांचे पंचवीस दिवस वास्तव्य झाले. त्यांनी येथे माघवैद्य गुरु प्रतिपदेचा उत्सव साजरा केला. पूजा साहित्याची येथे रेलचेल होती. स्वामींनी थाटाने देवपूजन केले. सर्व भक्त आनंदून गेले. सर्वांचे मनोरथ पूर्ण झाले. ब्रह्मावर्तास येण्याची महाराजांची ही चौथी वेळ. इथे एका परमहंसांच्या भेटीचा योग आला. महाराजांना आणि परमहंसांना परमानंद झाला. दोघेही एकमेकांसमोर बसून राहिले. काहीही न बोलता एकटक एकमेकांकडे पाहत दोघांनी मूकसंवाद साधला. थोडा वेळ निघून गेल्यावर परमहंस गंगा किनारी निघून गेले. येथे महाराज असताना एकदा भिक्षा मागण्यासाठी ते पुराणिक कुशाबा उर्फ कृष्णाजी पटवर्धन याच्या दारी येऊन उभे राहिले. तशी कृष्णाजींना अश्रू अनावर होऊन ते स्वामींच्या चरणावरती उन्मळून पडले. स्वामींना कळेना काय झाले. विचारणा केल्यावर कुशाबांनी आपले अनेक वर्षाचा हाड्यावर्ण दाखवला व म्हणाले, अत्यंत वेदना होत आहेत, कुठल्याच औषधांचा उतारा पडत नाहीये. आपणच आता कृपावंत होऊन मला यातून मुक्त करावे. मी आपला जन्मोजन्मीचा ऋणी राहीन. त्याची ती दीनावस्था पाहून महाराजांना त्याची करुणा आली.
ते आशीर्वाद देऊन म्हणाले, शरीरभोग भोगूनच संपतील. श्री दत्त चिंतन करा, त्याच्या स्मरणाने मुक्ती मिळेल. कुशाबा त्या रात्री झोपेतच दत्ताची आळवणी करू लागला. दत्तात्रयांनी त्याला स्वप्नात दृष्टांत देऊन म्हणले, गोविंद भटजींकडून गतजन्मात जे कर्ज तू घेतले होतेस ते न फेडल्याने हे भोग भोगावे लागत आहेत. कुशाबानी त्या गोविंद भटजींच्या मुलास बोलावून घेतले व पस्तीस रुपये त्याला देऊन ते म्हणाले की हे मागील जन्मातील आपल्या पित्याचे ऋण या जन्मी घेऊन मला ऋणमुक्त करावे. यानंतर कुशाबा ऋणमुक्त झाले व यातना जाऊन शांत होऊन त्यांनी मृत्यूला स्वीकारले. ब्रह्मावर्तामध्ये एक सिद्धिप्राप्त अधिकारी व्यक्ती होती. त्यांच्या कानावर स्वामींची कीर्ती गेली होती. सारे स्वामींच्याच दर्शनाला जातात, त्यामुळे त्यांना मत्सर वाटू लागला. एक दिवस त्यांना अगदी असह्य झाले. ते जमलेल्या लोकांना म्हणाले, अंताजी पंतांच्या घाटावर जे राहतात त्यांना माझ्या सामर्थ्याची प्रचिती दाखवतो, त्याशिवाय सगळ्यांचे डोळे उघडणार नाहीत. आज माझं सामर्थ्य दाखवण्यासाठी काहीतरी अघटितच घडवून आणतो, म्हणजे तुम्हा साऱ्यांना मी कोण आहे ते कळेल. साधना भक्ती या गोष्टी सोप्या नाहीत, त्यासाठी लोखंडाचे चणे खावे लागतात. त्याचे हे बोल ऐकून लोकांनी त्याला अजूनच चढवून दिले आणि त्यामुळे त्याची घमेंड अजूनच वाढली आणि त्या आवेशातच तो निघाला. गुरुरायांच्या कानावर काही लोकांनी ही गोष्ट घातली. महाराज यावर काहीच बोलले नाहीत व त्यांनी आपली नित्यकर्मे सायन संध्या आटोपली व प्रवचन करण्यास निघाले. लोकांना वाटले आज काहीतरी अघटित घडणार, खऱ्या खोट्याचे द्वंद्व होणार आणि आपल्याला काहीतरी चमत्कार पाहावयास मिळणार आणि खोट्याचे गर्वहरण होऊन त्याला तोंड लपवावे लागणार. स्वामी प्रवचनास निघाले असता गंगेच्या पैलतीरी अचानक महाप्रचंड वादळ उठले आणि स्वामींच्या रोखानी वेगाने येऊ लागले. त्या वादळाचा वेग एवढा प्रचंड होता की जो त्या वादळात सापडला त्याला मृत्यूच मिळाला. सर्वांवर जणू आकाश फाटावं, धरणी दुभंगावी असा प्रसंग ओढवला. सर्वजण श्रीराम मंदिरात, दत्त मंदिरात जिथे आश्रय मिळेल तिथे धावत सुटले. जे स्वामी भक्त होते ते स्वामींभोवती घाटावरती जमले आणि अचानक गुरुरायांनी हात वर केला तशी आलेले वादळ क्षणात जागच्या जागी थांबले व विरून गेले. होत्याचे नव्हते क्षणभरात झाले. स्वामींनी हात खाली घेतला व जणू काहीच झाले नाही असे ध्यानात मग्न होऊन गेले. हे सर्व अद्भुत अतर्क्य क्षणात घडले. सर्व लोक स्वामींचा जयघोष करीत प्रेमभराने नाचू लागले. जो सिद्धिप्राप्त अधिकारी होता त्याचाही अहंकार गळून पडला. सर्व भक्तांना वाटत होते स्वामींनी इथेच राहावे, काही महिने तरी त्यांच्या संगतीचा लाभ मिळावा.
परंतु देवाच्या मनात काहीतरी वेगळेच होते. देवांनी त्यांना फाल्गुन वद्यात काशीस जाण्याची आज्ञा दिली. त्यांचा हा निर्णय ऐकून लोकांनी त्यांना सांगितले, काशीस आता भयंकर उन्हाळा असणार, त्यात दक्षिणी ब्राह्मणांची घरेही तिथे नाहीत, आपल्याला भिक्षा न मिळता उपास घडतील, तेव्हा तुर्तास काशीस जाऊ नये. परंतु देवाची आज्ञा आहे म्हटल्यावर महाराज फाल्गुन वद्य द्वादशीला काशी क्षेत्री जाण्यास निघाले. सर्व प्रवास अनवाणी, त्यात उन्हाच्या झळा लागून घशाला कोरड पडत होती. पायाखालची जमीन रणरण तापलेली होती. परंतु मी म्हणजे देह नव्हे हे आठवून महाराज पुढे चालतच राहिले. प्रयागाच्या संगमावर पोचले. त्रिवेणी संगमात स्नान करून चैत्रशुद्ध अष्टमीला काशीस पोहोचले. मणिकर्णिकेत स्नान करून विश्वेश्वराचे दर्शन घेतले. येथील तारक मठात स्वामी महाराज जात असत. तिथे विद्वान पंडित महाराजांची चातकाप्रमाणे वाट पाहत होते. प प श्री स्वयंप्रकाश स्वामी याच मठात राहत. त्यांचे वय ऐंशी होते, परंतु कांती तेजपुंज होती. चाळीस चातुर्मास त्यांचे झालेले होते. वैराग्याचा जणू ते पुतळाच होते. साधक त्यांना अत्यंत आदराने वंदत असत. मठात गुरुरायांचे आगमन होताच स्वयंप्रकाश स्वामींनी स्वतः उठून गुरुरायांना साष्टांग नमस्कार केला. अत्यंत प्रेमाने आदराने त्यांचा गौरव केला. महाराज नको नको म्हणत असूनही हे घडले. महाराजांना कळेना काय करावे, ते भांबवून गेले. स्वयंप्रकाश स्वामींचे हे मोठेपण पाहून त्यांना गहिवरून आले व ते नमस्कारासाठी उठले. तशी तुमचा नमस्कार आम्ही नाही घेणार असे बोलून त्यांनी स्वामींचा हात धरून आसनावर बसवले. हा गौरव केला होता एका आत्मज्ञानी सत्पुरुषांनी एका आत्मज्ञानी सत्पुरुषाचा. यापुढे राजवैभवही उणे पडेल. स्वयंप्रकाश स्वामींचे हे वागणे पाहून स्वामी मनात संकोचले. शिष्यही अचंबित झाले. तेथील सर्व प्रतिष्ठित पंडित, विद्यार्थी, संन्याशांनीही महाराजांना वंदन केले. तीन दिवसांच्या या मुक्कामात अनेक शास्त्री, विद्वान, संन्यासी, भक्त यांची गर्दी होऊ लागली. महाराजांना क्षणभराचीही विश्रांती मिळेनाशी झाली. तीन दिवसांच्या मुक्कामानंतर महाराजांना काशी सोडावी म्हणून देवांनी आज्ञा दिली. सर्वांना अतिशय दुःख झाले. अजून मुक्काम करावा म्हणून लोक आग्रह करू लागले. देवाची आज्ञा झाली, काशी सोडण्यापूर्वी पंचक्रोशी पाहावी. एक थोर वृद्ध गुरुभक्त संन्यासी स्वामींच्या दर्शनाची आस धरून होता. स्वामी येतील आणि माझा उद्धार करतील म्हणून वाट पाहत होता. काळ आला होता. तो संन्यासी मरणोन्मुख अवस्थेत स्वामींच्या दर्शनाची वाट पाहत होता. स्वामींनी त्याला भेट दिली. त्यांनी स्वामी चरणी देह ठेवला आणि मुक्त झाला. पंचक्रोशीच्या यात्रेमध्ये स्वामी रामेश्वरी आले.
तेथे पुण्यश्लोक अहिल्याबाईंनी वरुणा नदीच्या काठावर सुंदर घाट बांधला आहे. स्वामींनी त्या घाटावर येऊन त्या तीर्थावर स्नान केले. लोकांना कळले की गुरुवर आले आहेत. तेथे पितरांचे श्राद्ध करण्यासाठी आलेल्या लोकांनी ते अन्न श्राद्ध न करताच स्वामींना भिक्षा म्हणून घातले. लगेच देवानी स्वामींना प्रश्न केला, तू श्राद्धान्न खाण्यास येथे आला आहेस काय? स्वामींनी लोकांना सांगितले की आधी श्राद्ध करा, मगच भिक्षा घाला. लोकांनीही आनंदाने आज्ञा मानली. पण एका गृहस्थानी मात्र श्राद्ध न करताच स्वामींना भिक्षा घातली. त्याचा श्राद्ध कर्मावर विश्वास नव्हता. स्वामींनी त्या भिक्षेचा नैवेद्य दाखवून तोंडात घास घातला. तोच तो घास घशात अडकून जीव गुदमरू लागला. स्वामी ध्यानास बसले तशी त्यांना त्या गृहस्थाची मती कळली. ध्यान उतरता स्वामींनी वाडीस जाण्याची तयारी केली. परंतु पंचक्रोशीची यात्रा पुरी करून आम्हाला पावन करावे म्हणून लोक आग्रह करू लागले. लोकांच्या आग्रहाखातर गुरुरायांनी होकार दिला आणि यात्रा सुरू झाली. परंतु वाटेतच महाराजांना पोटशूळ उठला. पुढे एक पाऊलही टाकणे अवघड झाले. त्यांनी लोकांना सांगितले व ते वाडीच्या मार्गावर जावयास निघाले. लोकांनी त्यांना गराडा घातला. शंभर दोनशे माणसांनी स्वामींचा रस्ता रोखून धरला आणि जणू आता स्वामी जाऊच शकणार नाहीत असा जिंकल्याचा आनंद लोकांच्या चेहऱ्यावर दिसू लागला. लोकांचे असे वागणे स्वामींवरील प्रेमापोटीच होते, पण स्वामींना तेथे थांबणे शक्य नव्हते. हा हा म्हणता त्या माणसांच्या गराड्यातून स्वामी अदृश्य होऊन बाहेर पडले. ते प्रयाग क्षेत्री प्रगट झाले. महाराजांकडे अनेक सिद्धी प्राप्त होत्या, परंतु महाराज कधीही सिद्धींचा वापर, आधार घेत नसत. सदा सर्व काळ केवळ दत्तकृपेवर विसंबूत राहत. प्रयाग क्षेत्रीही लोक महाराजांची वाट पाहत होते. प्रयाग क्षेत्राचे मुख्य उपाध्याय स्वामी संगमावर स्नानासाठी आल्यावर हात जोडून उभे राहिले व म्हणाले, जे येथे स्नानास येतात ते आम्हाला दक्षिणा देतात. ही पूर्वापार प्रथा आहे. आपणही ती प्रथा पूर्ण करावी. महाराज त्यांना म्हणाले, मी संन्याशी माणूस आहे. माझ्याकडे दोन लंगोट्या, दोन छाट्या या व्यतिरिक्त काहीही नाही. आपणास काय मिळणार? तुमची इच्छा पूर्ण कशी करू? यावर नतमस्तक होऊन धीर करून ते मुख्य उपाध्याय म्हणजेच प्रयागवळ स्वामींना म्हणाले, आपणाकडून जे आम्हाला मिळेल ते इतरांकडून मिळणार नाही. आपण जे द्याल ते अपूर्व अनमोल असेल. आपण द्यायची तयारी ठेवावी. आमची इच्छा पूर्ण करावी. महाराजांना प्रश्न पडला, यांची मागणी काय असावी? त्यांनी प्रयागवळांच्या मुखाकडे पाहिले. तशी प्रयागवळ म्हणाले, आपण वर स्नान करावे, आम्हाला खाली चरणतीर्थात स्नान करू द्यावे. अशी संधी पुन्हा येणार नाही.
ही सर्व मंडळी प्रयाग क्षेत्राची मुख्याधिकारी उपाध्याय होती, तरी त्यांची गुरुरायांवर अपार श्रद्धा होती. स्वामींनी गंभीर होऊन त्यांच्याकडे पाहिले तेव्हा त्यांच्या चेहऱ्यावर निर्मळ भक्ती दिसत होती. स्वामीराव स्नानासाठी त्रिवेणी संगमात उतरले आणि उपाध्यायांच्या इच्छेप्रमाणे त्यांनाही स्नान करू दिले. स्नान होताच गुरुराया म्हणाले, आता लवकर घरी जावे. आपण उपाध्याय आहात. घरी कुणी अभ्यागत अतिथी आला असेल त्याच्या सेवेत खंड पडू नये. परंतु स्वामींची संगती उपाध्यायांना प्रिय वाटली व ते तेथेच थांबून राहिले. आपले अमूल्य मार्गदर्शन, सहवास यापुढे आम्हाला सर्व तुच्छ वाटत आहे. या क्षेत्री आजवर आम्हाला अपार द्रव्य मिळाले. आपल्या कृपेने पुढेही ते मिळेल, परंतु आपला सहवास आमचे जीवन कृतार्थ करणारा आहे. आम्हाला आपल्या चरणाजवळ राहू द्यावे. महाराज वरून जरी उग्र कठोर दिसत असले तरी त्यांच्या अंतरात भक्तांबद्दल अपार प्रेमझरा वाहत असे. भक्तांची दुःखे दूर करून त्यांचा उद्धार ते करीत असत. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.